नमस्कार. नंदिनी काव्याला बोलते, काव्या मी वडाची पूजा करायला चालली आहे, तू येतेस का? तेव्हा काव्या म्हणते, नाही मी नाही येणार, तू जा ताई. आता नंदिनी म्हणते, माझ्या जीवासाठी मला काहीतरी केलंच पाहिजे,
मला वडाची पूजा केलीच पाहिजे.
असं म्हणून नंदिनी ही छानपैकी तयार होऊन वडाची पूजा करायला जाते. तर आता इकडे
काव्या ही रूममध्येच बसून असते.
आता नंदिनीला जाताना बघून वसू लगेच मालिनीला म्हणते, अगं ही वडाची पूजा करायला गेली, तुझी थोरली सून नाही का जात आहे? तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि वसू विचारते पार्थला, काय रे तुझी बायको नाही का वडाची पूजा करायला जात आहे? अरे ती या घरची थोरली सून आहे, तिने कसं वागलं पाहिजे? त्यांची ही पहिलीच वटपौर्णिमा आहे, तिने वडाची पूजा करायला गेलंच पाहिजे. ती कशी जाईल? तिला सगळं बाकीचं तोंड चालवता येतं, पण तिला वडाला धागे दोरे गुंडाळता येणार नाहीत. तेव्हा लगेच वसू मालिनीचे कान भरते आणि मालिनी आता पार्थला म्हणते, पार्थ अरे तू किती काय काय करतोस तिच्यासाठी आणि ती साधी तुझ्यासाठी वडाची पूजा पण करू शकत नाही. इकडे काव्या रूममध्ये त्यांचं बोलणं ऐकत असते आणि म्हणते, मला पण वडाची पूजा करायला गेलंच पाहिजे माझ्या जीवासाठी, जीवा माझा शुद्धीवर आलाच पाहिजे आणि मी जीवासाठी वडाची पूजा करणार. आणि काव्यासुद्धा तयार होऊन बाहेर येते आणि म्हणते, मी सुद्धा वडाची पूजा करणार. आणि ती वडाची पूजा करायला ती सुद्धा निघून जाते. आता पार्थ म्हणतो, बघितलंस आत्या, बोललो ना ही काव्या येतील करतील म्हणून, पण तू काही ऐकत नाहीस, लगेच बोलायला मोकळी होतेस, लगेच नावं ठेवतेस, टोमणे मारतेस, अगं जरा त्यांना वेळ तर दे. तर आता इकडे जीवाला हळूहळू शुद्ध येत असते. तिकडे नंदिनी मनापासून वडाची पूजा करत असते आणि इकडे जीवाला शुद्ध येते आणि जीवा शुद्धीवर येतो. आता मालिनी, वसू, विक्रम, रम्या आणि पार्थ धावत जीवाजवळ जातात
आणि जीवा हा उठण्याचा प्रयत्न करत असतो. पार्थ त्याला उठवून बसवतो आणि म्हणतो, जीवा बरं वाटतंय का आता? जीवा म्हणतो, हो आता बरं वाटतंय. तर जीवा शुद्धीवर आल्या आल्या नंदिनी कुठे आहे असं विचारतो. तेव्हा मालिनी त्याच्याकडे बघतच राहते. तेव्हा पार्थ म्हणतो, नंदिनी आणि काव्या वडाची पूजा करायला गेले आहेत.
आता जीवा म्हणतो, हो का? तेव्हा आता मालिनी म्हणते, बाळा तुला बरं वाटतंय ना? तुला काही आता त्रास होत नाही आहे ना? बघू दे ताप आहे का? आणि ती त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, म्हणते, नाही आता ताप नाही आहे. जीवा तू असं का केलंस सांग ना नक्की, कसा काय तू पाय घसरून पडलास? आता परत तोच विषय आल्यामुळे जीवाला परत वेगळंच कसं तरी होत असतं. तेव्हा पार्थ म्हणतो, आई तो विषय काढू नकोस, परत जीवाला त्रास होतोय. तेव्हा मालिनी म्हणते, ठीक आहे ठीक आहे बाळा, आता नको सांगूस, तू पुरा बरा झाल्यावर सांग, आता तू आराम कर हा. आणि सगळेजण निघून जातात. तर आता जीवा हा झोपलेला असतो आणि आता नंदिनी आणि काव्या वडाची पूजा करून येतात. तेव्हा पार्थ म्हणतो, नंदिनी गुड न्यूज आहे, जीवा शुद्धीवर आला. ते ऐकून आता नंदिनी धावत जीवाजवळ जाते आणि जीवाला मिठीच मारते. आता काव्या, पार्थ सर्व परत तिथे आलेले असतात आणि काव्या ते बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.